या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकींच्या तयारीला वेग आला असून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये उमेदवारीसाठी मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. गटाकडे एकूण त्रेसष्ट अर्जदारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असून यामध्ये अनुभवी नेतृत्वाची भक्कम फळी दिसून येत आहे. या अर्जांमध्ये सात माजी नगरसेवक, दोन माजी परिवहन सभापती, तीन स्थायी समिती अध्यक्ष आणि दोन माजी उपमहापौरांचा समावेश असल्याने गटाची निवडणूक तयारी मजबूत होत असल्याचं चित्र आहे. परवा झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महापालिकेतील वीस प्रभागांमधील ऐंशी जागांपैकी जवळपास तीस जागांवर दावा सादर करण्यात आला. येत्या निवडणुकीत पक्षाने स्वतःचे अस्तित्व ठळकपणे अधोरेखित करण्याचा निर्धार या दाव्यातून दिसून आला. विद्यमान राजकीय परिस्थिती, कोल्हापुरातील संघटन रचना आणि गटाची स्थानिक पातळीवरील पकड या सर्व पार्श्वभूमीवर उमेदवार निवडीची प्रक्रिया आणखी चुरशीची होणार आहे. अनुभवी माजी पदाधिकाऱ्यांसह तरुण आणि नव्या चेहऱ्यांनीही अर्ज दाखल केल्याने गटात स्पर्धा वाढली आहे. स्थानिक स्तरावर जनसंपर्क, सामाजिक कार्यातील सहभाग आणि मागील कार्यकाळातील कामगिरी या निकषांवर उमेदवारांची छाननी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिका निवडणुकीत मजबूत कामगिरी करण्याच्या उद्देशाने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सुरू केलेली ही व्यापक उमेदवारी प्रक्रिया राजकीय घडामोडींना अधिक रंगत आणणारी ठरणार आहे.